नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण भन्नाट अशी रेस्टॉरंट स्टाईल भरली भेंडी करणार आहोत. तर भेंडीची तीच तीच भाजी खाऊन आपण नेहमी कंटाळलेलो असतो. अगदी झटपट होणारी भेंडीची भाजी आपण करतो. तर ही सुद्धा आज आपण जी करतोय अत्यंत मस्त चविष्टसुद्धा आहे. रेस्टॉरंटमध्ये जशी भेंडीची भाजी मिळते अगदी तशीच, पण अतिशय सोपीसुद्धा आहे, ती आपण करणार आहोत. चला तर मग कशी करायची ती पाहूयात. तर पहिल्यांदा आपण घेतलेली आहे भेंडी. तर जवळपास पाव किलो भेंडी आहे. तर आकाराने लहान मोठ्या अशा आहेत. तर आता मी त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत भेंड्या. आता त्यातल्या काही लहान आहेत, काही मोठ्या आहेत. तर पहिल्यांदा बघा मी लहान भेंडी घेतली, त्याच्या दोन्ही कडा मी कापून घेतलेल्या आहेत, मध्ये एक चीर दिलेली आहे. आणि दुसरी जी घेतली ती छोटी आहे, त्याचे मी दोन भाग केलेले आहेत. दोन्ही कडा कापल्या, मध्ये चीर दिली आणि दोन भाग केलेले आहेत. तर तुम्हाला जशा लहान मोठ्या आकारात भेंडी कापायची तशी तुम्ही कापू शकता. तर आता ही सर्व पाव किलो जी भेंडी आहे आपण सगळी कापून घेतलेली आहे अशा पद्धतीने तुम्ही पहा. आता आपण लगेच भाजी करायला सुरुवात करूयात. तर आता एक कढईमध्ये एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये ही सगळी भेंडी आपण छान अशी परतून घ्यायची. तर मीडियम गॅसवरती आपण आता ही भेंडी जी आहे चांगली परतून 2-1 मिनिट तरी परतून घ्यायची. आता 2 मिनिट झाल्यानंतर आता ही परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं 1 चमचा बेसन. नंतर त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सर्व ज्या जिन्स आहेत आपण सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आणि मीडियम गॅसवरती ही भेंडी जी आहे चांगली परतून घ्यायची. जवळपास थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत ही आपण परतून घेऊयात. म्हणजे हे सर्व जे मसाले आपण घातलेत ते भेंडीला चांगले असे लागले पाहिजेत. आता कुरकुरीत झाल्यानंतर आपण ही कढई उतरून ठेवली. आता दुसऱ्या कढईमध्ये भरपूर असं 3 ते 4 चमचे मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये दालचिनीचे 2 छोटे तुकडे टाकले आणि तमालपत्र टाकलेलं आहे. नंतर थोडंसं जिरे टाकले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. आणि नंतर आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण अगदी बारीक छान चिरलेला कांदा. तर मध्यम आकाराचा कांदा मी अगदी बारीक चिरलेला आहे, तो त्यामध्ये टाकून आता त्याचं गोल्डन रंग येईपर्यंत मंद गॅसवरती आपण हे परतून घेणार आहोत. आता तोपर्यंत आपण कांदा गोल्डन रंग येईपर्यंत परतून होईपर्यंत इकडं मिक्सरमध्ये 4 मी काजू घेतलेले आहेत, ते मी फिरवून घेतलेत. हे बघा, थोडेसे जाडसर फिरवले तरी चालतील. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत 3 चमचे दही. तर हे जे दही आहे अतिशय घट्ट आहे आणि ताजं आहे, जास्त आंबट नको दही, कारण दही जर आंबट असेल तर आपली भाजी चांगली होणार नाही. तर ताजं दही आहे, अगदी घट्टसर आहे. आता ही जे दही बनवतो आपण तर त्याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर घट्ट दही कसं करायचं त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता हे काजू आणि दही जे आहे मिक्सरवर मी छान अशी पेस्ट केलेली आहे. आता इकडे बघा कांदा चांगला गोल्डन रंग आलेला आहे कांद्याला. आता त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आता ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चा जो वास असतो तो जाईपर्यंत चांगलं यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता आलं लसूण चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आता एक एक करून मसाले. आता त्यात थोडीशी हळद मी घातली, नंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर टाकली. हवं तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता. आपण आता भेंडीमध्ये लाल तिखट टाकलेलंच होतं, त्यामुळे आता रंगासाठी मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी मिक्सरवर फिरवून घेतला आहे, म्हणजेच टोमॅटो प्युरी आपण त्यामध्ये घातलेली आहे. आता ही जी टोमॅटो प्युरी आणि हे सर्व मसाले चांगले त्यामध्ये परतून घ्यायचे. आणि आता चांगलं परतून झाल्यानंतर आपण काजू आणि दह्याची जी पेस्ट केलेली होती ती त्यामध्ये टाकायची. आता हे सर्व जिन्सा ज्या आहेत आता चांगल्या मंद गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत, चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतायचं आहे. आता त्यामध्येच मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. आता मी थोडीशी 1 चमचाभर कसुरी मेथी घेतली, हातावरती चोळून घेतली, आता ती त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता हे असंच छान असं परतून घ्यायचं. आता दही टाकल्यानंतर मी थोडा वेळ गॅस बंद केलेला होता, कारण त्यामध्ये दही टाकल्यानंतर थोडंसं फुटण्याची शक्यता असते म्हणून गॅस बंद केलेला होता. आता मी गॅस पेटवलेला आहे आणि आता हे जे आहे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व ती पेस्ट राहिलेली होती त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि आता तेल चांगलं वर येईपर्यंत हे आपण शिजवून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर मी झाकण ठेवलेलं होतं. आता तेल चांगलं वर आलेलं आहे आणि हा जो आता सर्व मसाला आहे चांगला परतून घेतलेला आहे मी. तर बघा तेल चांगलं वर आलं आहे. आता त्यामध्ये टाकायची आपली भेंडी. तर ही भेंडी जी आहे आता याला चांगलं बेसन लागलेलं आहे, नंतर तिखट लागलेलं आहे, हळद व्यवस्थित लागलेली ही त्यामध्ये आता ही मिक्स करून घ्यायची.
आता ही भेंडी जी आहे ही थंड झालेली होती. आता ही पुन्हा थोडीशी गरम होईपर्यंत चांगली परतून घ्यायची. या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करायची, म्हणजे भेंडीलासुद्धा चांगला मसाला लागला जातो. आणि आता इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. ते गरम पाणी आपण अंदाज घेत घेत थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजेच भेंडी पण आपण त्या पाण्यामध्ये शिजली पाहिजे आणि थोडंसं ओलसर किंवा रबरबीत असा रस्सा राहिला पाहिजे. अशा पद्धतीने अंदाज घेत आपण गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता थोडं थोडं करून मी गरम पाणी टाकलं आहे आणि आता त्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा किचन किंग मसाला. तर या किचन किंग मसाल्यामुळे ह्या भाजीला अतिशय भन्नाट अशी चव येते, अतिशय सुंदर ही भाजी लागते. आता हे जी भेंडी आहे आपण आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भेंडी चांगली शिजेपर्यंत आपण आता ही भाजी शिजवून घ्यायची. तर आता 1-2 मिनिटभर आपण हे झाकण ठेवून शिजवलेली आहे भेंडी. तर भेंडी अजून थोडीशी शिजायची बाकी राहिलेली आहे. आता आपण झाकण न ठेवता असंच आपण ही भेंडी शिजवून घ्यायची, कारण त्यातलं पाणीसुद्धा थोडंसं आटलं पाहिजे, अशी रबरबीत ही भाजी झाली पाहिजे. तर आता बघा अशीच आपण ही भेंडी जी शिजवलेली आहे. आता यातलं पाणी जे आहे थोडंसं आता कमी व्हायला लागलं आहे. आपल्याला जेवढी भाजी रबरबीत ठेवायची तेवढी आपण ही भाजी रबरबीत शिजवून घ्यायची. तर बघा आता अशा पद्धतीने आपली ही भेंडीची भाजी जी आहे अशी तयार झालेली आहे. जास्त पाणी पण टाकलेलं नाही किंवा जास्त घट्ट पण नाही, अगदी थोडंसं त्यामध्ये ग्रेव्ही राहिलेली आहे. तर चला मग आपली ही भेंडीची भाजी अति छान अशी तयार झालेली आहे. तर चमचमीत झणझणीत अशी ही भेंडी, भरली भेंडी आपली तयार झाली. रेस्टॉरंटमध्ये जशी मिळती अगदीच तशीच. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, मस्त होते. जास्तही काही त्याला इन्ग्रेडियंट लागत नाहीत, पण अगदी रेस्टॉरंटमध्ये जेवल्यासारखं वाटतं. आता या भाजीसोबत आपण चपाती खाऊ शकतो, रोटी खाऊ शकतो, भात खाऊ शकतो. तर आता भाकरीसोबतसुद्धा ही भाजी आपण घरी खाऊ शकतो, मस्त लागते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.